नमस्कार मंडळी, मी जोएलची मम्मी अर्थात गुलाब सुरेश गिंभल. मी मुंबईला राहते. एका आदिवासी पाड्यातून शिक्षण घेऊन मुंबईला पुढे शिक्षणासाठी आले आणि लग्न करून इकडे स्थायिक झाले. कोणीही यूट्यूबवर आलं तर काहीतरी आपल्या इच्छा अपेक्षा काहीतरी असतात आणि काही स्वप्न असतात, ते घेऊनच येतात. कोण टाईमपास करायला येत नाही. त्याचप्रमाणे मी पण दोन वर्षापूर्वी एक यूट्यूब चॅनल चालू केलं होतं आणि त्याच्यामध्ये कॉन्फिडन्स नव्हता, समोर कॅमेऱ्यासमोर बोलायची एकदम आपली धाडस नव्हती, त्यामुळे मी ते स्टॉप केलं होतं. आणि परत एकदा नव्याने मी विचार केला की जेव्हा मी चालू केलं होतं त्या त्यावेळेसचे चालू केलेले यूट्यूब चॅनल खूप पुढे गेले. त्यांनी घरं बांधली, त्यांनी काय काय लोकांना ज्यांना गरज आहे त्यांना मदत केली. पण मी पण असं विचार करते की आदिवासी पाड्यामध्ये आदिवासी शाळेवर ज्यांना गरज खरंच आहे अशा अशा गरजू विद्यार्थ्यांना, मुलामुलींना मी माझ्या यूट्यूबच्या कमाईतून मी त्यांना काही हेल्प करू शकते. मुंबईला पेमेंट आहे पण त्याच्यामध्ये फॅमिलीचं फॅमिलीचं करता करता ते पूर्ण म महिन्यामध्येच संपून जातात. काही सेविंग नाही आणि कोणाला मदत नाही. आईवडिलांनासुद्धा आपण विचार केला की आईवडिलांना दर महिन्याला एवढे एवढं अमाऊंट पाठवून देऊ, असं विचार दर महिन्याला करते. पण शेवटी होतं काय की घरी किराणा असतं, लाईट बिल असतं आणि मुलाची शाळा असते, आपले येणं जाणं, इकडे खूप महागाई आहे, त्यामुळे पैसेच उरत नाही. किती पेमेंट आलं तर मुंबईला कमीच पडतात. त्यामुळे मी विचार केला की यूट्यूबमध्ये थोडंसं पुढे जाऊन काहीतरी गरजू लोकांना माझ्याकडून पण मी काही हेल्प करू शकते. पण हे सर्व करण्यासाठी आहे ना आप आपल्या यूट्यूब फॅमिलीचा खूप सपोर्ट हवा आहे आणि तुम्ही मला खूप सारं भरभरून प्रेम आणि सपोर्ट करतील अशी मी आशा करते. कोणतंही हातात काम घेतल्यावर मेहनत ती असतेच आणि आपण मेहनत करायला घाबरत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कोणी बघत असतील तर तुम्ही पहिले व्ह्यूवर आहेत आणि जर थोडा जरी तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा please. Thank you, bye bye. इथेच थांबवते.